नमस्कार, भीमाशंकर टाईममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत घोडेगावमधील वार्ड क्रमांक 6 येथे पळसटिका या वाडीमध्ये. आता पाहूया, आपल्यासोबत आहेत शेतकरी घोडेकर. काय आहे तुमचा प्रश्न?
सर, आमचा प्रश्न असा आहे की घोडेगाव पोलीस प्रशासनाला सांगितलं आम्ही की आम्हाला ह्या व्यक्तीच्या अशा अशा व्यक्तीचा आम्हाला खूप त्रास आहे.
काय त्रास होतोय? काय त्रास होतोय?
त्रास असा विषय असा आहे की त्यांची सतत दादागिरी चालते. ते 6 महिन्यापूर्वी कलेक्टर ऑफिसला कामाला लागले, कोणत्या खात्यात लागले आम्हाला पण माहीत नाही. पण कलेक्टर ऑफिसला कायम दबाव आणतात, आम्ही येऊ करू, आमचे पोलीस प्रशासनाचे पगार आम्ही काढतो, याचे पगार आम्ही काढतो, त्याच्यामुळे ते काय करणार नाही. 2-4 व्यक्तींना त्यांनी असं पण सांगितलं की यांनी कुठे जाऊ दे, यांचं काय होणार नाही. घोडेगाव पोलीस स्टेशनला गेलं का ते NC सुद्धा घेत नव्हते आमची. नंतर नंतर लईच त्रास दिला आम्ही पोलीस स्टेशन.
पण दादागिरी का करतात तुमच्यावर?
त्यांचं म्हणणं आहे की हे सगळं आमचं आहे.
काय?
हे जे वावरं बिवरं आहे ते आमच्यामुळं आलेत तुम्हाला.
कोणती वावर?
ही जे आता आम्ही तुम्हाला दाखवतो हे वावरं बघ, हे बघा तुम्ही. ते म्हणतात आमच्यामुळं आले तुम्हाला. विषय आहे, ते म्हणतात आमच्या वडिलांनी केले, पाईपलाईन आमच्या वडिलांनी केल्या, मोटर पण आमच्या वडिलांनी केल्या, तुम्हाला काय भरायचा अधिकार नाही. आम्ही खाली पाणी भरायला गेलो वर कॉक चालू करतात, तुम्ही पाणी भरायचं नाही, अशी दादागिरी करतात. आणि पोलीस स्टेशनला गेलं का ते पोलीस स्टेशनला सुद्धा NC घेत नव्हते आमची पहिली गोष्ट म्हणजे. नंतर आम्ही खूप प्रयत्न केल्यानंतर एक NC नाही म्हटले अर्ज करा तुम्ही. अर्ज केला तर 27/10ला अर्ज, 27/10/2024ला एक अर्ज केला, तर त्यावेळेस काही त्यांनी दखल घेतली नाही आमदारकीचं इलेक्शन असल्यामुळे. तर त्याच्यानंतर मग 24/10ला 24/12ला त्यांनी मारलं वडिलांना इथं पळसटिका पट्ट्यावर, कारण नसताना मारलं. तर त्यांना कारण काहीच नव्हतं, कुत्र्यांची भांडणं आली, कुत्र्यांची भांडणं सोडवायला गेले असताना त्यांनी मारलं.
काहीतरी कारण असेल ना?
तर मारलं तर मारलं, ते वैयक्तिक पहिले गेले पोलीस स्टेशन वडिलांना.
कुणाला मारलं? का आपलं काय दुखापत झाली का त्यांना?
दुखापत म्हणजे चौथ्या दिवशी कानाला YCMला कळलं आम्हाला सुजी. घोडेगाव सरकारी दवाखान्याने कोणती जबाबदारी घेतली नाही, त्यांनी मंचरला पाठवलं. मंचरला पण ख्रिसमस नाताळची सुट्टी असल्यामुळं तिथं डॉक्टर उपलब्ध नव्हते. म्हणजे आपल्या प्रशासन तर सगळ्यांना माहिती त्रासदायक आहे.
मग डॉक्टरांनी काय सांगितलं होतं त्यावेळेस?
डॉक्टर म्हटले थांबा. मग 25 तारखेची सुट्टी गेली, 26 तारखेला मंचरला गेलो. मंचरला गेल्यानंतर मग तिथं त्यांनी काही दिसत नाही मला त्यांनी. मग घोडेगावला आलो आम्ही परत पुन्हा, तरी NC घेतली नाही. ते म्हटले आम्हाला ते सर्टिफिकेट पाहिजे, त्यांना कोणतं लागतं ते. तर त्याच्यानंतर घोडेगावला आलो, घोडेगावने आम्हाला सपोर्टेबल केलं, YCMला जा. तिथून YCMला गेल्यावर त्या डॉक्टरने सांगितलं कानाला सूज आहे. तर त्या सूजनंतर आम्ही बरेच वेळा पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला कोणते ते म्हटले आम्ही चॅप्टर केले, तहसीलदारांक जा, तहसीलदारांक जा, हे शेतकरी शेतीचा विषय आमच्या काही येत नाही. मग तहसीलदारांक गेल्यावर तहसीलदारांक आम्ही एक अर्ज दिलेला आहे, तिथून काही नोटीस निघालं नाही, काय माहीत नाही आम्हाला अजूनपर्यंत. ते म्हणतात ते तहसीलदार बघून किती. त्याच्यानंतर आता तर 2-3 दिवसापूर्वी पाणी भरायला आले त्यांनी, आम्ही 4 महिन्यापूर्वी वावर नांगरलं, लोटारलं, आणि लोटारल्यावर त्यांनी वावरात पाणी सोडून दिले पूर्णपणे. आणि कमसे कम आता जर गवारीचं पीक घेतलं असतं तर काय 70-80 हजार रुपये उत्पन्न झालं असतं. पण विषय काय आला, आता हे वावर बटाटे लावण्यासाठी तापवण्यासाठी ठेवले आम्ही, तर ह्या वावरात त्यांनी पाणी सोडून गेलेले आहेत.
किती दिवस कधी पाणी सोडले?
हे तरी 2 दिवस पाणी आता नांगरलेल्या वावरात पाणी आले, एवढ्या भिजले म्हटल्यावर 2 दिवस तर पाणी नक्की मोटर चालू आहे.
पाणी दाखवा.
2 दिवस तर मोटर चालू आहे नक्की. हे मुद्दा मग काहीतरी खोडीलपणा बा, आमच्यासोबत बोलते नाही, भांडणं करते नाही, म्हणून भांडणं करण्यासाठी चालवलेले प्रयत्न.
मग किती दिवस झाले असं चाललंय?
हे तरी आता 6 महिने कामाला लागल्यापासून त्यांचं हेच चाल चाल दंडकशाही चालू झालेली.
मग पोलीस प्रशासनाला कडे गेले होते का तुम्ही ज्यावेळेस मारलं किंवा ह्या त्रास देतात ते?
मारलं पोलीस प्रशासन ते म्हणतात त्यांना घेऊन या तुम्ही आमच्यापर्यंत. आम्ही कसं घेऊन येणार त्यांना? ते तिकडे कलेक्टर ऑफिसला कामाला.
कोण टाकली त्यांनी?
नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
हा, माझ्या सायकलीवर दगड टाकला.
सांगा सांगा.
नाव काय तुमचं?
सुरेश अर्जुन घोडेकर.
हा, काय झालं, काय झालं?
आणि इथं मारलं.
कोणी?
यांनी समीनी.
ज्ञानेश्वर विठ्ठल घोडेकर.
कोणी?
इथं ज्ञानेश्वर घोडेकर.
हा.
त्यांनी मारलं.
का मारलं?
मग काढण्यात आलो होतो फाटीवर.
हम्म.
सायकलीवर सायकलीवर दगड टाकला आणि इथं मारून पोलीस स्टेशनला यायला कंप्लेंट द्यायला पोरं माळामुळे गेली होती कामाला.
हा हा. हा हा हा.
आणि इथं मला जोरात मारलं.
काय मारलं?
हाताने मारलं, जोरात मारलं, इथं कानाला मार लागला आणि सूज आली आतून.
हा. आणि मग काय केलं, पोलीस स्टेशनला गेले होते का तुम्ही?
त्यांनी कंप्लेंटच नाही घेतली.
पोलिसांनी?
हम्म.
का?
घेतलीच नाही. ते म्हणले आम्ही घेणार नाही कंप्लेंट म्हणले. म्हणले आम्ही वर जाऊ म्हणले. म्हणले कुठं जायचं तिकडे जा म्हणले ते पोलीस स्टेशन म्हणले.
कोण होतं तेव्हा तिथे?
ते मॅडम होती.
मॅडम होत्या.
हम्म.
मग काय अजून काय त्रास दिला?
एवढंच मारलं, फक्त जोरात मारलं आणि माझी सायकल चिपून टाकली, दगड टाकला मोठा.
हां. सायकल हो?
हां, पण आज मी सायकल अशी आडू लावली आणि असं पायावर दगड लागायचं का ते सायकल टायरच्या पावलं मार
हं.
बोला ना.
रिंग बाकी चिपून टाकली.
हां हां हां.
येतोय दुकानावर, थांब.
मग काय केलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला यावर?
ती सायकल माझी नीट करून देणे,
कोण आले?
हां.
नवीन सायकल देणे, माय भरपाई देणे
हां
दे बरं त्यांच्याकडे.
असे, बाकी काही नाही.
हां, आणि
आणि हे पाणी सोडले ते
अरे बोलतो मी त्यांच्या संग, येतो 5-10 मिनिटात.
ते इकडं फुलवरीचं रोप आणलं होतं लावायला,
हां.
हॅलो,
ट्रॅक्टर मागं येऊन गेला.
हां.
तर काय ट्रॅक्टर आला होता, तो
कुरुंडी.
हं.
ट्रॅक्टर मागं येऊन गेला, त्याचे भाडं देणे, बाकी काही नाही.
का रे अजून बोल ना.
मग अजून काय त्यांच्यावर असं वाटत तुम्हाला वाटत नाही का कारवाई व्हावी?
आलो 10 मिनिटात आलो, पोचलो गावात जाऊन.
तुम्हाला जर मारला असेल तर तुम्हाला असं वाटत नाही का त्याच्यावर कारवाई व्हावी का असं?
कार हां, नाही, त्यांनी कारवाई आता तुम्हीच कारवाई त्याच्यावर काहीतरी करा तुम्ही.
आम्ही पोलिसांकडे गेले होते, पोलिसांनी नाही गेली का?
हां, पोलीस नाही घेतीच नाही तुम्ही.
घेतीच नाही.
हं.
नाही, एकदा शुक्रवार शनिवार रविवारच्या दिवसा बिबट्या प्रवण क्षेत्र आहे आंबेगाव तालुका म्हणजे, आणि इथं बिबटे आहे 2-3, त्याच्यामुळे काही लोक रात्रीचं येते नाही, पण लोकांचे सिंगल फेज चालू आहे, त्याच्यामुळे चालतंय ते. पण विषय लय त्रासदायक विषय हा. आणि यांनी खूपच म्हणजे दादागिरीची भाषा चालवली. त्यांना बोलायला गेलं तर ते म्हणतात पाणी भरायला आम्हाला माणसं द्या म्हणतात. आता यांनी पाणी भरायला शनिवार रविवार येतात, मोटर चालू करतात आणि ते आता निघून हे आता तुम्ही बघताय नांगरलेल्या वावरात पाणी निघतंय का? शेतकरी वर्ग असल्यामुळे सांगायची गोष्ट नाही, नांगरलेल्या वावरात पाणी किती वेळा किती वेळ सोडावं लागतंय. आणि 5 महिने हा पाणी आता हे बघा ना साहेब चालूच आहे.
पाणी पाणी अजून हे चालू आहे? कुठे आहे ते आपली डीपी कुठे आहे?
डीपी बघा इथे बघा तुम्ही त्यांच्या आता त्यांच्या बाबांना आम्ही चावी आणली, ती चावी खोलून बघा तुम्ही, ते खटका चालूच आहे.
काय आहे त्यांचं नाव?
ज्ञानेश्वर विठ्ठल घोडेकर आहे ते. अनुकंप तत्वावर लागले 6 महिन्यापूर्वी.
हां,
घोडेगाव पोलिसांनी कोणत्याही प्रकारची दखल घेत नाही. आम्ही त्यांच्या वारंवार जातोय.
मग त्यांचं काय मत आहे, पोलिसांचे पगार काढतात म्हणून ते घाबरत नाही का?
हा, पोलीस ते घाबरत नाहीत.
मग पोलीस का असं करतात? नाही समजा पगार काढत असेल तरी ते असे वागत असेल तर पोलीस का काय करत नाही?
मग ते काय म्हणतात, त्यांना वाटतं की ह्या पोलिसांना आम्ही वशिला, ते आम्ही 112ला कॉल केला एकदा भांडण्यात, ते वशिल्यावर पोलीस येतात म्हटले ते.
हां, असं म्हणले.
हा, वशिल्यावर पोलीस येतात. तर आमचं काही ओळख नाही, आमच्या काही वशिले नाहीत का?
हां हां,
त्यावेळेस ते म्हटले आम्ही कलेक्टरशी डायरेक्ट बोलणं केले. कलेक्टरला पवार साहेब आहेत कोण ते व्यक्ती ज्ञानेश्वर विठ्ठल भाऊ, आमचे भाऊचे आहेत.
कोण कोण बोललं?
त्यांना भाऊ म्हटलं, भाऊ असं काय करता ना? तर म्हटलं वशिले पोलीस येतात, आम्हाला माहीत नाही का पोलीस वशिले येतात म्हणून. मग इतका पोलीस प्रशासनाचा अपमान केलेला आहे त्यांनी. मग पोलीस प्रशासन तर कोणते आमची दखलच घेत नाही. आपल्या साधारण व्यक्तीसाठी पोलीस प्रशासनाला गेलं तर 2-2 तास बसून ठेवतात ते, ही साधी NC घ्यायला. आणि त्यांचा फोन एका फोनवर कलेक्टर त्यांना भेटतात. ते ते म्हटले तहसीलदाराकडे जा तुम्ही, त्यांच्या विरोधात कंप्लेंट करा, अमकं तमकं दोन्ही. परत त्यांनी असं पाणी सोडतात, जातात येतात, पाणी सोडून जातात. त्यांना कोणत्याही प्रकारची दखल नाही, असं त्यांना तारतम्यच राहिलं नाही पोलीस प्रशासनाचं.
धमकी देते वाटून पेशंट घेऊन चालेल, मला दवाखान्यात घेऊन चालेल, तुम्ही सावध राहा.
आणि असं वडिलांना मारलं वर आम्हाला पोलिसांचं आम्हाला धमकी दिली, तुमचा हातपाय मोडून टाकीन.
हां, धमकी देतात ते
त्याच्यानंतर पोलिसांना आम्ही NC द्यायला गेलो तर आमची वैयक्तिक वाटते म्हटले तुमच्या वडिलांची घेतली, तुमची नाही घेऊ शकत आम्ही.
आणि माझ्या गाडीची
एका वेळेस एकाच घराची केला.
नाही, पण NC दिली त्याच्यावर काय ॲक्शन झालं?
काय माहिती काय NC आली.
मग आता पोलिसांनी काय त्यांना फोन केला होता का, किंवा त्यांच्याशी काय चर्चा झाली का पोलिसांची?
पोलीस स्टेशनला गेलं का पोलीस स्टेशनला गेलं का पोलीस स्टेशनमध्ये हा विषय आमचा नाही, हा विषय तहसीलदारांचा आहे, महसूल खाता आमच्याकडे येत नाही, शेती आमच्याकडे येत नाही म्हटलं.
पोलिसांनी सांगितलं असं? नाही पण ओके, ठीक आहे, धन्यवाद.
आणि पिकाची भरपाई नाही.
भर उन्हाळ्यात लोकांना पाणी नाही प्यायला नाही तर पाण्याचा अपव्यय चाललेला आहे बघा तुम्ही. आणि पाणी नाही लोकांना, लोक पाण्यासाठी किती वणवण करतात. आणि इथे अशी पाण्याचा अपव्यय चालू आहे लोकांना. आणि स्थानिक पातळी आम्ही तर प्रशासन एवढीच विनंती करतो, एखादं तुम्ही आत्महत्या केल्यानंतर जागृत होणार आहे का? आणि जर झाली आत्महत्या तर याला जबाबदार कोण राहणार? जर इतका त्रास होऊन जर माणूस एखाद्याने आत्महत्या, आता उगाच आम्ही हाय माणसात बसणारे उठणारे, ते आम्हाला लोकं सांगतात काय वेगळं पाऊल उचलू नका तुम्ही, उगाच हाणामारी करशाल, काही उद्या मॅटर वाढणार, मग परत तुमच्यातलं एखादं खचणार, मग तुम्ही खचल्यानंतर काय करणार? आणि पहिली गोष्ट म्हणजे आमचे वडील असे साधेभोळे असल्यामुळे त्यांच्याकडे बघून लोकं म्हणतात तुम्ही थोडी पावलं मागे घ्या, तुम्ही कोणत्याही वाईट प्रकारचं पाऊल उचलू नका. म्हणून स्वतः API साहेबांनी आम्हाला हे शब्द घेतला आहे की तुम्ही त्याला हात लावू नका. मग एक कसं आता त्यांनी आम्ही दोघं जण संघच गेल्यामुळे ते म्हटले त्याला मारू बिरू नका तुम्ही, कारण की नंतर आम्ही बघतोय काय त्रास होतोय, तुम्ही आम्हाला योग्यरित्या दिसलेत. API साहेबांनी पहिल्यांदा आम्हाला व्यवस्थित सांगितलं होतं, त्याच्यानंतर परत त्यांनी कोणत्याही प्रकारची दखलच घेतली नाही. योग्य ती कारवाई करा म्हटलं आम्ही त्यांना, ते म्हणते तुम्ही पेपर आणा. आता आम्ही पेपर कुठून आणणार, फाळणी वारा होत नाही.
याची जबाबदारी प्रशासनाने घ्यावी बुवा, योग्य ती कारवाई करावी, त्याला योग्य ते समज देण्यात यावी. बुवा एवढे तू नुकसान करतो, एवढे तू त्रास देतो, हे त्रास कमी कर. आणि आता तुम्हाला तर माहिती सगळ्या गोष्टी, आता प्रशासन कसं काम करतंय, काय करतंय, का प्रशासन आपल्या एकट्यासाठी नाही, प्रशासनाला बाकीची कामं असतात, त्यामुळे आपण पण थोडा वेळ देतो त्यांना, पण त्यांनी योग्य ती कारवाई करण्यात यावी, एवढेच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
नमस्कार, आपण पाहत आहोत या शेतकऱ्यांना कसा त्रास होतोय. तर पाहूयात या ठिकाणी या शेतकऱ्यांना असा त्रास होत असेल तर घोडेगाव पोलीस प्रशासन संबंधितावर कारवाई करेल का, याकडे सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. शंकरसाठी किशोर वाघमारे, घोडेगाव.